Hello guys, welcome to the Malavi Sister vlog. तर गाईज, आजचा ब्लॉग आहे, पुन्हा एकदा आम्ही घेऊन आलो आहे चॅलेंजिंग ब्लॉग, नवीन चॅलेंज. आणि ते चॅलेंज असं असणार आहे की आपण आता पाणीपुरी, अनलिमिटेड पाणीपुरी चॅलेंज करणार आहोत. आणि त्या चॅलेंजमध्ये आपल्याबरोबर दोन नवीन गेस्ट जॉईन झाले आहेत आणि ते स्पेशल गेस्ट आहेत. आणि ते स्पेशल गेस्ट कोण आहेत हे तुम्हाला आम्ही आता इंट्रोड्यूस करू.
पांढरा उडवणार आहे.
तर आपल्या बरोबर दोन गेस्ट आहेत, ते म्हणजे सुमित दादा आणि रोहित दादा. येस
तर आता आपण ह्या दोघां म्हणजे माझी एक टीम असेल आणि अपूर्वाची एक टीम असेल, तर त्यामध्ये आपण पहिले toss, हा
Team red versus team black.
yes
Team black.
आमच्या Team red आणि
team black, team ब्लॅकला support झाला पाहिजे.
Proper code, proper code.
ओके,
तर आज आता मग आपण
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
अरे
तर आपण आता करणार टॉस आणि जो जिंकेल तर त्याच्या पुढच्या कंडिशन मी तुला सांगते. आधी टॉस करू.
येस, आपण आता आहे ना बघूया, आपण आधी टॉस करूया. तू काय घेणार, हेड की टेल?
टेल. आपण हेड्स घेऊ.
काय घेणार तू?
काय घेऊ?
टेल.
टेल.
तू आपल्याला हेड
थापा, हेड, टेल.
टेल म्हणजे माझा तो हे
हेड. आपल्याला दोन हेड आणि टेल मध्ये आता माझं हेड आहे आणि साक्षीचा टेल आहे.
हेड टेल. हा हा. हम्म.
So let's see guys.
धक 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 धक.
माय
दाखव ना यांना.
यार,
तर आता तुम्हाला कळलंच असेल, की आता लुझर कोण आहे. आपण तर हे जिंकलोय.
आताशी फक्त हेड आणि टेल मध्ये चाललंय. ठीक आहे गाईज, जाऊया.
पण टॉस केला का?
तर बाहुबलीने कटप्पाला का मारलं, तसं स्नेहल आणि अपूर्वाने टॉस का केला,
भाई आपका नॉलेज तो कमाल का है भाई का।
तर अजून एक मी सांगते की आता मी हे जिंकले टॉस, तर आता ह्यात असे रूल्स असतील की हा माझा प्लेअर असणार रोहित आणि
माझा प्लेअर असणार आहे सुमिता.
तर आता मागच्या चॅलेंज मध्ये अपूर्वा जशी लुझर होती
तशी या याच्यामध्ये पण लुझर असणार आहे.
ह्यावेळी माझ्यासोबत कोण आहे?
लुझर.
वट बताएगा वट.
आणि तर
आम्ही बोलत नाही.
भाई तुम्ही व्हिडिओ बघा, बाकी काय नका बघू.
येस,
बघा बघा सगळ्यांनी बघा.
लुझर बघा, लुझर बघा. तर राहिलं मेन राहिलं तर ह्याचं मागच्या वेळेस आपल्याला अपूर्वा डिसएडव्हान्टेज द्यायचा आहे. तर डिसएडव्हान्टेज असं असणार आहे की अपूर्वा 5 मिनिटं लेट ना आमच्या सुरू करते.
का? Of course disadvantage. ठीक आहे, आम्ही ह्या डिसएडव्हान्टेजला एक्सेप्ट करतोय आणि आता आम्ही ब्लॉगला स्टार्ट करतोय.
तर आपण 5
तर काय असं वाटलं असेल आज आम्ही पाणीपुरी चॅलेंज का करतोय, तर आज घरी मम्मीने केलेला आहे पाणीपुरीचा बेत आणि मग आम्ही म्हणतो का नाही आज आपण चॅलेंज केलं पाहिजे.
चॅलेंज करू शकतो.
तर मग आज आमच्यासोबत गेस्ट पण आलेत आणि ते असा हा योगायोग झाला, मग का नाही आपण चॅलेंज केलं.
पाणीपुरी बनले.
इथे आता आमचं ठरलंय की डिसएडव्हान्टेज ही मला आता बोलते नको आता कारण नाही नाही ऐका गाईज, एवढं पुरे आहेत आणि आम्ही चौघ, ठीक आहे, 15 मिनिटाचा आम्ही चॅलेंज करतो, तर आता 10 मिनिटात आम्ही काय करणार आहे एवढा?
आता मी देते ना, ही लोक रडतायत. 15 मिनिटाचं चॅलेंज आहे आणि तू लवकर देणार.
15 मिनिटाच्या चॅलेंज मध्ये 2 मिनिटं ठीक आहे.
हा 2 मिनिटं ठीक आहे,
पण ठीक आहे, 2 मिनिटं तू, 2 मिनिटं दोघांनी पण नाही खायचं.
नाही नाही असं कसं मग
मग आता राऊंड तुला आपण सोडून आणतो.
माझं डिसएडव्हान्टेज तुम्ही काय ठरवता दोघं पण? माझं
ते कसं होतं की
तर प्रिय सखी, हाँ जीतेगा भाई जीतेगा, हारेगा भाई हारेगा.
तर आपण डान्स करू. करना कॉन्टेंट नको. जीतेगा रेड टीम जीतेगा, ब्लॅक टीम.
15 मिनिटाचे किती सेकंद असतात?
गाईज, आता आम्ही आहेत ready position, red versus black team.
Black
आणि आता बघूया आपण चॅलेंजला.
team black versus team red.
आपण आहे ना गाईज, 15 मिनिटाचा टायमर लावणार आहे आणि 15 मिनिटं, हा, आणि मला डिसएडव्हान्टेज भेटल्यानुसार मला 2 मिनिटं लेट सुरू करणार आहे.
हा, 15 मिनिटं हे सगळं संपवायचंय.
पण माझा
आम्हाला 2 मिनिटं लेट सुरू करायचं ना की हिला फक्त एक
नाही, दोघांना सुद्धा, दोघांना.
बट ठीक आहे, मी आणि सुमिता आम्ही 2 मिनिटं let start करणार आहे. म्हणजे आमचा चॅलेंज टायमर असणार आहे 13 मिनिटाचा, 15 मिनिटाचा.
आणि आमचं असणार 15 मिनिटं.
सो आपण आता चॅलेंजला स्टार्ट करूया. चला, 3 2, 1 minute guys, 3 2 1 start.
Brightness तुझी फुल कर.
Yes guys, इथे झालेला आहे सुरू टायमर आणि आता
गाईस, तुम्हाला नाही करायचं, तुम्हाला तिकडे सगळ्या आमच्या मेंबरला जागा द्यायची. तू पण असं आहे सुमिता मग, ठीक आहे. गाईस, कसले खाताय बघा ना.
गपार गपार गपार.
बाई साहब, हळू करा गाईस. तुम्हाला साक्षी, तुझी दाढ दुखते. रोहित दादा, तू डाएट करत होतास काय?
त्यांनी ताट पण बदललंय.
रोहित दादा डाएट, आणि आमचं गाईस आता रोहित दादा थोडा डाएट कॉन्शियस आहे, सो तो हळू खाणार आहे. रोहित दादा, टायमर आपला झालाय, बघू.
वा,
ए, तुझी दाढ दुखते. अरे रोहित दादा, कमी खा. रोहित दादा, तुला समजतंय का? अरे तुझं डाएट ब्रो, तुझं विसरतोय. गाईस, आमचा तर होतंय 14, 13, 2, 1, स्टार्ट.
ए 1 मिनिट झाला बाई.
को जरा सबर करो.
आता छोटं जरा जास्त खायला लागले.
गाईस, मला तरी वाटतं आता ताट रिकामं केलंय गाईस लोकांनी. पण हे डिसएडव्हान्टेज आहे, जर हे जिंकले तर मग काय नाही. आणि ताट पण जरा बदले केलं ना, खोटं बोलतो तुम्ही.
ताट बदलीच केलंय.
ताट आमच्या ॲडव्हान्टेज देतो ना.
काय नको हे ऍडव्हान्टेज, आमचं ताट आम्हाला परत द्यायचं होतं. यांनी ताट पण बदली केले गाईस.
ताट चेंज केलेत गाईस.
सुमसुम मध्ये घे बाप्पा शपथ. ए, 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 खाली पाडू नका.
13 22, सॉरी सॉरी गाईस, इथे 13 20.
ही कॅन्सल.
काय यार,
टायमिंग संपलं, संपलं.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
5 मिनिटात असलं तर संपलं.
पाच, चल चल सुमिता, 3, 2 आणि 0.
झाला फोन सेकंड करायला काय होणार आहे? शून्य. यायला पुरी बिरी पण खाली पडते.
आम्हाला किती गोड पण आणि आपण अजून पण नाही घेतला आपण.
तुला पक्का.
पाणी पण नाही. मला वाटलं पाणी पण संपवायचं आहे.
दोन.
गाईज, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लवकर सांगा. जिंकलोय. ठीक आहे, फालतूगिरी आहे.
जिंकलो आम्ही.
आमचं पाणी कसं ते बघ, ते बघ. बरोबर, आम्ही जिंकलो आहे. फिनिश. टाइम किती झाला? टाइम किती झाला?
टाइम बाकी आहे.
आम्ही जिंकलोय आता.
आता कसला जिंकलो आम्ही.
जोरात बाथरूम आले.
आता अशी
ह्या कॅमेऱ्याने सगळं ब्लॉक केलंस मला तू.
अच्छा, कॅमेरा होता का? अय्या.
ह्यांना मदत करू काय?
काय झाला?
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
मी एक पुडा मी खाऊ शकते.
Oh shit.
Guys, ह्याने ना ते 2 मिनिटाचं ऍडव्हान्टेज घेतलं आणि ना
मग 2 मिनिटात तुम्ही खाऊ नका.
खाऊ नका. 2 मिनिटं सुरू कर.
ए नाही.
2 मिनिटात संपवायचंय.
नाही, नाही नाही, असं काय नाही.
ठीक आहे, बोल.
का ठीक आहे? ऍडव्हान्टेज ऍडव्हान्टेज होतो तुम्हाला.
2 मिनिटात हे पण संपवतो, हे पण संपवतो.
2 मिनिट टॉस.
मग काय आम्हाला डिसएडव्हान्टेज?
2 मिनिट टॉस उडवलाय.
मग द्यायला झालं.
आणि तरी तुम्ही हारलाय.
टॉसचा काय संबंध?
त्या टॉस मध्ये 2 मिनिट थांबला होता तुम्ही.
ना, आज आधी टाइम झाला.
हम्म.
नाही.
आता हारलोय.
हरलं तर काढ ना. हरलं तर काढ ना.
ए, हरले तर शांत.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
सुमिता. बघ ना टायमर.
आम्ही जिंकलोय.
0
हे हारले. खूप वाईट अवस्था झाली आहे.
Second time lose.
वरची टाळू सगळी भाजली आहे वरची माझी, आणि अशा पद्धतीने आम्ही जिंकलोय. हे दोघं हारले.
मगाशीच मी माझं मगाशीच झालंय आमचं.
आणि हे जिंकणार
7 मिनिटं म्हणजे हे लोक किती 6 मिनिटात.
खाल्ले ह्या लोकांनी.
हा, मग तिने तर तोंडाने सांगितलं, तिने तोंडाने सांगितलंय.
6 मिनिटात नाही.
अजून कमी, 5.5, 5.5.
ए, आमचं आधी 2-3 मिनिटं झालं आमचं. 5.5 मिनिटं.
आम्ही ज्या पद्धतीने खाल्लं त्या पद्धतीने खाऊ शकत होते.
खाऊ शकतच नाही.
होते तर सांगूच नको.
मग खाल्लं ना, हारलोय.
व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ भाई, तुमची संपेपर्यंत आमची अर्धी झाली होती.
अर्धी प्लेट झाली.
व्हिडिओ बघ.
व्हिडिओ बघ.
खरं सांगता का खाताय?
सब ब्लॉग में दिख जाएगा. आता खायचे म्हणून खाते भाई.
ठीक आहे, ठीक आहे.
खायचं, आम्हाला खायचंय. तसे पाणीपुरी का वेस्ट करणार? खाणार आम्ही. मग मी बी खाते ना. गोड पाणी कुणी खाल्लंच नाही. गोड पाणी, गोड पाणी करताय ते. तुम्हाला काय वाटतंय गाईज?
आता एकदम नीट बनवून खाणार.
हा, ऑफकोर्स. खूप लागलं खायला, खूप लागलं खायला.
तू सुकी तरी खा ना.
सेकंड टाइम हरले, सेकंड टाइम.
ठीक आहे, आम्हाला तसं काय एवढं
नाही वाटतंय, वाटतंय, खूप वाटतंय.
वाटतं आता.
दुसऱ्यांना हरलं मला पण वाटलं असतं.
दुसऱ्यांदा हरला चेहरा कसा दिसतो? असा दिसतो. आणि दुसऱ्यांदा जिंकला चेहरा कसा दिसतो? असा दिसतो.
नाही लावू शकत.
आणि पाणीपुरी अजीर्ण झाला चेहरा कसा दिसतो? असा दिसतो. खाऊ नका
लय खाऊ नका,
असले कसले चॅलेंजेस करू नका प्लीज. उद्या माझ्या काही खरं नाही.
Try at your own risk.
On own risk.
भाई, या लोकांनी ना गाईज पाणी पण संपवलं.
सगळं संपलंय, आम्ही पण संपलोय.
मी नाही संपले, मी आहे अजून, मी अजून आहे, मी अजून एक, मी एक पाकिट खाल्लं असं एकट्यानं. मग कसे असतात हरल्यावर?
ये हारली तू.
मग ठीक आहे.
खुद से के दिल से तर डरो.
तर गाईज, आजचा ब्लॉग आपण पाणीपुरी चॅलेंज झालेला आहे आणि साक्षी जिंकलेली आहे.
गाईज, तुम्हाला कळतंय का आवाजातून कोण जिंकलंय?
गाईज जिंकले ठीक आहे, पण गाईज ते डिसएडव्हान्टेज तिने टीम मध्ये नव्हतं द्यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, it's okay.
दोनच नाही मग ते बोलायचं होतं, तिने बोलायचं होतं.
मला आता सुचतंय भाई.
आता सुचते हरल्यावर, आता सुचते हरल्यावरती की 2 मिनिटं तिला किती महत्वाचं होतं.
नाही गाईज, तर ठीक आहे, साक्षी जिंकलेली आहे.
आणि मी बोललो होते की नेक्स्ट चॅलेंज मध्ये तो हाच नेक्स्ट चॅलेंज आणि ह्या चॅलेंज मध्ये घ्यायचं.
ठीक आहे, ठीक आहे, साक्षी जिंकलेली आहे गाईज. तिच्यासाठी खूप चांगले चांगले तुम्ही कमेंट्स करा आणि माझ्यासाठी करा प्लीज.
तिच्यासाठी प्लीज तिला सिंपती द्या प्लीज.
नाही नाही,
सेकंड टाइम हरले, प्लीज द्या यार, प्लीज. तिला कोणतरी हे करा की it's okay Apurva, it's okay, होतं. अजून तिसऱ्यांदा पण हरणार तू माझ्याकडून.
आता नाही, आता नाही हरणार.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
आता बघा तुम्ही नेक्स्ट नेक्स्ट टाइम बघा.
बघा कशी मग मजबूत हरते मी, आता चॅलेंज लावून हरणार.
नाही गाईज, तर मग आज अजून आपण पाणीपुरी चॅलेंज आज केला, अजून कुठले चॅलेंजेस आम्ही करू शकतो आम्हाला नक्की कळवा. तुम्ही असे कमेंट्स करा आमच्याकडून.
तुम्हाला कोणते चॅलेंज बघायला आवडतील आमच्याकडून?
हा, आणि तुम्हाला कसे आवडतात, टीम वाले चॅलेंजेस आवडतात की आमचे सोलो वाले, ते तुम्ही आम्हाला कमेंट मधून प्लीज सांगा.
सोलो वाले. मग ऐकायला खूप सुंदर वाटतं, परत बोल.
हा ठीक आहे. तर मग गाईज,
आणि एक मला सांगायचंय, अपूर्वाने पप्पांना सकाळी विचारलं होतं की पप्पा तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल?
पप्पा बोलले होते साक्षी जिंक.
गाईज, साक्षी जिंकणार, कारण की पप्पांना माहिती होतं ती डिसएडव्हान्टेज आजच देणार. तर गाईज, मग असं साक्षी त्यामध्ये ट्रेन आहे पाणीपुरी चॅलेंज. अजून बघू, अजून खूप काय काय चॅलेंजेस येणार.
अजून चॅलेंजेस सांगा, मग मी प्रिपेअर राहते कोणते कोणते चॅलेंजेस.
हो, आपण अजून चॅलेंजेस करणार आहोत आणि बघू पुढचे चॅलेंजेस काय येतात. आपण चॅलेंजेस आणि प्रँक ब्लॉग मिक्स घेणार आहे.
हा,
चॅलेंजेस, प्रँक, अजून तुम्हाला काय बघायला आवडेल आमच्याकडून हे नक्की कमेंट करून सांगा. प्रँक प्रँक नाही, प्रँक चांगला करू शकते मी. हा, बघू आता, let's see. तर गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So do like, share and subscribe.
आणि कमेंट करा पण विसरू नका.
Yes, bye.